आपल्याला विस्तारापेक्षा मिशन फोर्टी फाय प्लस हे टार्गेट घेऊन जायचं आहे, त्यामुळे लोकसभेसाठी सगळ्यांनी तयारी करा, मतदारसंघ बांधा. नेमकं काय विस्ताराचं नेमकं काय चाललंय?
येणारी लोकसभा ही भाजप पक्षासाठी अत्यंत महत्वाची आहे आणि त्या पूर्वतयारीसाठी पूर्ण ताकदीनिशी भाजप लागलेला आहे. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांना एक सूचना म्हणून त्यांनी दिलेली की लोकसभेच्या तयारीला लागा. त्याच्या सहा महिन्यानंतर विधानसभा आहे. याचा अर्थ असा होत नाही की विस्तार होणार नाही, परंतु लोकसभा हे टार्गेट ठेवा असं कदाचित त्यांचं सांगणं असावं. म्हणून तुम्ही विस्तार होईल की नाही होईल याबद्दल सीएम डेप्टी सीएम सांगतील जरूर, परंतु लोकसभा हे आमचं टार्गेट आहे.
पण शिवसेनेच्या नेत्यांना सगळ्यांना थोडक्यात मंत्रिमंडळाचा आणखी एक विस्तार होईल अशी अपेक्षा आहे.
नाही नाही विस्तार करावा लागेल, परंतु केव्हा करायचा याचा निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील.
मुख्यमंत्र्यांच्या समोर आधी मराठा आरक्षण आणि आता नवीन धनगर आरक्षण अशा दोन्ही गोष्टी आल्या. खरं तर वर्ष दीड वर्ष झालं आणि या टप्प्यात या सगळ्या गोष्टी करायला लागतात.
आव्हानात्मक आहे.
काय नेमकं आजच्या बैठकीसंदर्भात तुम्ही देखील मुख्यमंत्र्यांना सांगाल?
या सरकारमध्ये मुख्यमंत्री हे पॉझिटिव्ह असल्यामुळं प्रत्येक समाजाचा एक पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. त्यांना सगळ्यांना असं वाटतं की shinde साहेब आमच्यासाठी काही करतील, म्हणून प्रत्येकाच्या मागण्या या shinde साहेबांसमोर येत आहेत आणि तेही त्याला पॉझिटिव्ह घेत आहेत. आता जर तुम्ही पाहत असाल तर धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा घेऊन प्रदीर्घ अशी बैठक चालू आहे. मला वाटतं या सगळ्या बैठकीतून मग मराठा आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, ओबीसी ओबीसीचं आरक्षण असो, यावर सरकार पॉझिटिव्ह असल्यामुळं चांगला त्यातून तोडगा निघेल अशी अपेक्षा आहे.
धनगर आरक्षणाचे जे
पंतप्रधान नरेंद्र मोदींचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे तुम्ही सुद्धा समर्थक आहात. नरेंद्र मोदींच्या पाठीशी तुम्ही उभे राहिला, त्यांचं सरकार आलं. पण sanjay राऊतांनी सुद्धा आज या सगळ्यावर टीका केली. ते म्हणतात की जो सायंटिफिक नेचर असायला पाहिजे होतं किंवा शास्त्रीयदृष्ट्या ज्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या तसं झालं नाही. कोविड काळात पंतप्रधानांनी सांगितलं की आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे.
sanjay राऊत कधी काय बोलेल याचा नेम नाहीये. त्याला आणखीन त्याचा दूरदृष्टिकोन त्याला आणखीन त्याला मिळालेला नाहीये. त्याला फक्त पेट्रोल ओतणं हा हे त्याचा धंदा आहे. आग कशी लावायची हे sanjay राऊतकडून शिकायचं. म्हणून त्यांनी ना त्याच्या पक्षाला जागेवर ठेवलं, पक्षही फोडला, राष्ट्रवादी फोडली आणि मला वाटतं अशा लोकांच्या स्टेटमेंटकडे लक्ष देण्यात काय अर्थ नाही.
तर गोपीचंद पडळकर ज्या पद्धतीने धनगर आरक्षणासाठी भांडतायत, एकीकडे अजित पवारांवर टीका करतायत, भाजपमधूनही त्यांना सल्ला दिला जातोय की त्यांची समजूत काढली जाईल, अडचणीचं ठरतंय कुठेतरी महायुतीसाठी त्यांची विधानं.
नाही, कारण ते तीन पक्षाचं सरकार आहे. अशा वेळेला आपसातल्या कोणत्याही नेत्यावर टीका करू नये एक हे संकेत असतात आणि संकेत हे प्रत्येक आमदारांनी पाळले पाहिजेत.
हम्म. हम्म.